समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी स्वामीची प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या अकरा वस्तूंपैकी जर एक वस्तू आपण आपल्या पाकिटामध्ये ठेवली तर आपल्या पाकिटामध्ये जे पैसे असतात ते स्थिर असतात. पैसे कुठून ना कुठून आपल्या पै आपल्या पाकिटामध्ये येत असतात. म्हणजे जे आपलं पाकिट असतं, आपलं वॉलेट असतं, ते पूर्णपणे रिकामं होत नाही, त्याच्यामध्ये पैसे असतातच. असा हा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. जे हे ह्या ज्या वस्तू तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवल्या तर नक्कीच तुम्हाला याचा उपयोग चांगल्याच प्रकारे होणार आहे. तर त्या अकरा वस्तू कोणत्या, त्याच्यातली एक वस्तू आपल्याला कोणती ठेवायची आहे आपल्या पाकिटामध्ये, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती मिळणार. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, ह्या वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेले आहे. ज्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं असतं तर याच्यामध्ये काहीतरी तथ्य असतं आणि वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेल्या वस्तू जर आपण आपल्या पाकिटामध्ये ठेवल्या तर नक्कीच आपल्या पाकिटामध्ये धनसंपदा वाढायला लागते. कुठून ना कुठून आपल्याला पैसे प्राप्त होत चालतात, कोणी ना कोणी आपल्याला पैसे नक्कीच देत चालतं आणि आपल्या पा पाकिटामध्ये नेहमी आपलं पाकिट हे भरलेलंच असतं. त्याच्यामध्ये ह्या अकरा वस्तूंपैकी एक वस्तू पण तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवली तर नक्कीच निश्चितच तुमच्या पाकिटामध्ये पैसे असणारच. त्याच्यातली पहिली वस्तू तुम्हाला सांगते. बघा, आपल्या पाकिटामध्ये माता लक्ष्मीचा जो फोटो असतो, बघा फोटो असतो जो बसलेला, कमळामध्ये बसलेला फोटो, तो आपल्याला छोटासा मिळतो. बघा, तो फोटो नक्कीच आपल्या पाकिटामध्ये ठेवायचा असतो. असं म्हणतात की लक्ष्मी माता जर लक्ष्मी म्हटली तर पैसा, लक्ष्मी माता जर आपल्या पाकिटामध्ये ठेवली तर पैशाला पैसा ओढतो असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्या लक्ष्मी मातेचा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा, हळदी कुंकू लावायचा आणि त्याला नंतर ना आपल्या पाकिटामध्ये ठेवायचा, लक्ष्मी मातेचा मंत्र जाप करून. बघा, नक्कीच तुमच्या पाकिटामध्ये नक्कीच पैसे राहतील. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते, पिंपळाचं पान. जे पिंपळाचं पान असतं त्याच्यामध्ये साक्षात भगवंत विष्णूचा आणि माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणजे देवाचा वास असतो पिंपळाच्या झाडामध्ये. आणि त्याच्या खालचं पान आणायचं, ते स्वच्छ धुवून टाकायचं आणि स्वच्छ धुतल्यानंतर त्याला अभिमंत्रित करायचं. अभिमंत्रित म्हणजे मंत्र मंत्र जाप वगैरे करायचं त्याच्यावर. आणि ते पान आपल्या आपल्या जे आपलं हे असतं ना पाकिट, पाकिटामध्ये ठेवायचं असतं. प्रो म्हणजे म्हणजे हे पण ठेवू शकतात, पुरुष व्यक्तीसुद्धा ठेवू शकतात, महिलासुद्धा ठेवू शकतात. बघा, आपलं पाकिट असतं त्याच्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो किंवा तिजोरीच्या ठिकाणी तुम्ही सुद्धा तुम्ही हे पिंपळाचं पान ठेवू शकतात. त्याच्याने सुद्धा तुमच्या धनसंपदामध्ये वाढ होते, तुमच्या प तुमच्या पाकिटामध्ये कधीच पैशाची कमतरता राहत नाही. फक्त हे जे आहे हे पिंपळाचं पान, हे पिंपळाचं पान तुम्हाला अभिमंत्रित करूनच तुमच्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. नक्कीच अनुभव घेऊन बघा, खूप चांगला अनुभव येतो, नक्कीच पैसे आपल्या पाकिटात राहायला लागतात. नंतर त्याच्यातला तिसरा उपाय सांगणार आहे, रुद्राक्ष. जो रुद्राक्ष आहे बघा, कुणाला शिवरमधून रुद्राक्ष भेटलेला असेल, सहामुखी, एकमुखी, सातमुखी. बघा, एकमुखी जो रुद्राक्ष असतो तर लक्ष्मीकारक असतो आणि अकरामुखी सा सातमुखी जो रुद्राक्ष असतो तो सुद्धा लक्ष्मीकारक असतो. जर तुम्हाला हे रुद्राक्ष मिळाले, छोटे असतात ते, जर तुम्ही तुमच्या पाकिटात तुमच्या गळ्यामध्ये धारण केले तर तुमच्या घरामध्ये कधी धन धनधान्याला कमतरता राहत नाही आणि तुमचं पाकिट कधीच खाली होत नाही. जर शक्य असेल तर नक्कीच छोटासा रुद्राक्ष आपल्या पाकिटात ठेवायचा आहे, एक मुखी किंवा सातमुखी. त्याच्यातलाच आता चौथं सांगणार आहे, लाल कलरचा कागद. बघा, लाल कलरचा कागद घ्यायचा, छोटासा कागद घ्यायचा, त्याच्यावर आपल्या मनातली इच्छा लिहायची, आपल्या मनातली इच्छा लिहायची आणि त्या कागदाला हळदी कुंकू लावायचं, त्याला छोटंसं पाकिट टाळायचं, म्हणजे त्याला फोल्ड फोल्ड करायचं आणि नंतर ना त्याला रेशमी कलरचा दोरा मिळतो बघा, असा असा दोरा मिळतो रेशमी कलरचा, तो दोरा गुंडाळायचा, बांधायचा छोटंसं करून आणि तो आपल्या पाकिटात ठेवायचा. असं केल्याने सुद्धा तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती खूप लवकर पूर्ण होण्यास मदत होते, कारण की ते आपल्या पाकिटात असतं, सतत आपल्या सोबत असतं. आपले विचार, आपले आपले जे विचार असतात, आपले जे आपण जे विचार करत असतो ते सगळ्या ज्या आपल्या वस्तू होतात त्याच्यामध्ये ते स्पर्श होत चालतात. आपल्या पाकिटामध्ये जर तुम्ही ते ठेवलं लाल कलरचा कापड, लाल कलर लाल कलरचा क कागद, लाल कलरचा कागद, त्याच्यावर आपल्या मनातली इच्छा लिहायची, त्याला फोल्ड करायचा, देवाजवळ ठेवायचा, त्याला वस्त्र म्हणजे अशा कलरचा दोरा बांधायचा आणि ते आपल्या पाकिटात ठेवायचं आहे. बघा, आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होण्यास मदत होते. हा अत्यंत हंड्रेड पर्सेंट उपाय आहे. आणि त्याच्यातला आता पाचवा सांगणार आहे, तांदळाचे म्हणजे तांदूळ जो असतो आपला तांदूळ, तो अख्खा तांदूळ घ्यायचा. अख्खा म्हणजे तुटलेला फुटलेला तांदूळ चालणार नाही. अख्खा तांदूळ घ्यायचा. तुम्ही सात घेऊ शकतात, नऊ घेऊ शकतात, अकरा घेऊ शकतात. असे हे तांदूळ घेऊन आपल्याला अखंड नंतर धन धान्य समृद्ध, धन आणि धान्य म्हणजे धनसुद्धा हे धनच आहे आणि धान्यसुद्धा हे धनच आहे. तसंच धनधान्याला समृद्धी, त्याला काय करायचं म्हणजे आपल्या समृद्धी वाढते, धन वाढत चालतं. त्याच्यामुळे ते सात, अकरा, नऊ असे जे दाणे आहे तांदळाचे त्यांना पिवळे करायचे, कारण की पिवळं म्हणजे खूप चमत्कारिक असतं. पिवळी जी हळद असते त्याला ते पिवळे करायचे तांदूळ आणि ते आपल्या पाकिटात ठेवायचे. बघा, असं केल्याने सुद्धा तुमच्या धनामध्ये, तुमच्या पैशामध्ये वाढ होते आणि तुमच्या पाकिट कधीच रिकामं होत नाही. आणि त्याच्यातलंच आता तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यातलं सहावं सहावं म्हणजे बघा, आपल्या पाकिटात नेहमी छोटासा आरसा ठेवायचा, छोटासा आरसा. आता तुम्ही म्हणणार आता आमच्या लेडीज असतात त्यांच्या ह्याच्यात तर आरसा असतो, मग त्यांच्या ह्याच्यात पैसे कसे टिकत नाही. बघा, पैसे सांभाळणं हा आपल्या आपल्या हातात असतं. आपल्याला भलेही कोणी हजार रुपये दिले आणि ते हजार रुपयांनी जर आपण खर्चच करत गेले तर ते खर्चच होतील, आणि जर तुम्ही सांभाळून ठेवले, ज्या ठिकाणी लागतील त्याच ठिकाणी खर्च केले तर त्याच्यामध्ये भर पडेल. पैशाला पैसा ओढत असतो हे सगळ्यांना माहीत आहे. बघा, ज्या ठिकाणी आपली तिजोरी असते त्या ठिकाणी जर तुम्ही आरसा लावला किंवा देवघरामध्ये लावला आणि त्या ठिकाणी तुमचे पगाराचे पैसे ठेवले तर त्या पैशामध्ये नक्कीच भर पडते, कारण की पैशाला पैसा दिसतो आरशातून आणि पैशाला पैसा ओढत असतो. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, आपल्या पाकिटामध्ये छोटासा आरसा ठेवायचा आहे. छोटासा आरसा ठेवला की त्या ठिकाणी दहाची नोट, वीसची नोट साठी ठेवायची, म्हणजे पैशाला पैसा ओढतो. त्याच्यामुळे हा जो उपाय आहे तो नक्की करून बघा. नंतर ना त्याच्यातला सातवा उपाय सांगणार आहे. आपल्या पाकिटांमध्ये नेहमी जे गोम गोमती चक्र आहे ते सुद्धा ठेवायचं असतं. गोमती चक्र तुम्ही पाच ठेवू शकता, सात ठेवू शकता, कारण की गोमती चक्र माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि माता लक्ष्मीच्या ज्या वस्तू आपण आपल्या पाकिटात ठेवल्या तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या आपल्या पाकिटामध्ये येते. म्हणजे आपल्या पाकिटामध्ये कुठून ना कुठून आवक चालू असते, कधीच आपल्या आपल्या पाकिटामधले पैसे समाप्त होत नाही. आणि फक्त काय करायचं आहे, जे गोमती चक्र आहे तुम्ही शुक्रवारी किंवा ज्या दिवशी खूप असे चांगले वार असतात बघा, पौर्णिमा असते, नंतर न अष्टमी असते, शुक्रवार असतो, गुरुवार असतो, नंतर न मंगळवार असतो, लक्ष्मीचे जे वार असतात त्या ते गोमती चक्र घ्यायचे. तुम्ही तीन घेऊ शकतात, एक घेऊ शकतात, पाच घेऊ शकतात, सात घेऊ शकतात. गोमती चक्र घ्यायचे, देवी मातेच्या पायाजवळ ठेवायचे, पूजा आराधना करायची, मंत्र स्तोत्र पठण करायचे, त्याच्या त्याला प्रभावशाली करायचे, त्यांना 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 प्रभावशाली करायचे आणि ते गोमती चक्र आपल्या पाकिटात ठेवायचे. असं केल्याने सुद्धा तुमच्या पाकिटामध्ये कधीच पैशाची कमतरता राहणार नाही. बघा त्याच्यातल्या कवडी सुद्धा आहे. आता कवडी, आता तुम्ही पिवळ्या कलरची कवडी ठेवू शकतात, तांबड्या कलरची प-, कवडी ठेवू शकतात, पांढऱ्या कलरची कवडी ठेवू शकतात, पण जास्त जी प्रभाव करणारी आहे ती पिवळ्या कलरची आहे. तर तुम्ही एक सुद्धा ठेवू शकतात. पांढऱ्या कलरची कवडी नेहमी आपल्या पाकिटात राहू द्या. बघा तुम्हाला तुमचा तुमचा अनुभव येईल. तुमच्याकडे जर समजा तुमचं पा-, पाकिट पूर्ण रिकामं तर कधीच होणार नाही, काही ना काही त्याच्यात राहतच जाईल, कुठून ना कुठून त्या पाकिटामध्ये तुमचे पैसे राहतील. त्यामुळे हा एक उपाय नक्की करायचा आहे बघा. आणि त्याच्यातलंच तुम्हाला आता सांगणार आहे आपल्याला काय करायचं आहे. आपल्या पाकिटामध्ये आपल्याला चांदीचा शिक्का ठेवायचा आहे. तुमच्याकडे चांदीचा शिक्का असेल तर नक्की चांदीचा शिक्का सुद्धा ठेवायचा. चांदीचा शिक्का ठेवल्याने सुद्धा तुमच्या पाकिटामध्ये कधीच कमतरता राहत नाही असं म्हटलं गेलेलं आहे वास्तुशास्त्राप्रमाणे. आणि बघा एखाद्या व्यक्तीचे पैसे खूप लकी असतात. समजा तुम्ही कोणा व्यक्ती असं असा एखादा व्यक्ती सुद्धा असतो की आपल्या जे पैसे आपण कुणाला दिले तर ते आपल्या याच्यात कधीच पैसे येत नाही, नेहमी आपला पाकिट रिकामा असतं. आणि असा एखादा व्यक्ती असतो त्याच्याकडचे जर पैसे आपण आपल्या पाकिटात ठेवले तर त्या पैशाला पैसा लागत असतो, तो पैसा वाढत चालतो पण तो पैसा कमी होत नाही. असं काहीतरी व्यक्ती असतात, ते गेस करायचं, लक्षात ठेवायचं की आपण ह्या माणसाकडून पैसे घेतले तर आपले पैसे वाढतात आणि आपण ह्या माणसाला पैसे दिले तर आपलं पाकिट समाप्त होतं. त्यामुळे ह्या लक्षात ठेवायचं आणि त्या व्यक्तीकडून पैसे घ्यायचे. समजा आता तुमचे आई वडील असतील, गुरु असतील किंवा एखादा व्यक्ती असेल, लकी व्यक्ती, आणि त्याच्याकडून तुम्ही पैसे घेतले आणि ते पैसे जर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवणार असणार ते पैसे अगोदर आपल्याला देवाजवळ ठेवायचे आहे, त्यांची पूजा पूजा करायची आहे आणि लक्ष्मी मातेला आणि त्या पैशांवर तुम्हाला हळदी हळदीचा टिळा किंवा केशरचा टिळा लावायचा आहे आणि मग तुमच्या पाकिटात ठेवायचा आहे. बघा, आपल्या गुरुजनांनी, आपल्या आईवडिलांनी किंवा एखादा व्यक्ती जो लकी आहे त्याचे पैसे आपल्या याच्यात आल्यावर आपल्या पैशाला पैसा लागत असतो, तर ते पैसे आपल्या पाकिटात निश्चितच ठेवा. ते पैसे खर्च करू नका, भरले त्याचं पिरॅमिड करून तुम्ही एका ठिकाणी ठेवू शकतात. एका कोपऱ्याला ठेवायचं, त्याला कधीच खर्च करायचे नाही, कारण की ते पैसा लकी असतो आणि पैशाला पैसा खेचत चालतो. त्यामुळे हे जे पैसे आहे ते आपल्या पाकिटात निश्चितच ठेवायचे आहे. त्याच्यातलं आता तुम्हाला सांगणार आहे, बघा ह्या ज्या वस्तू आहे त्या आपल्याला अत्यंत मनोभावाने श्रद्धेने करायचे आहे. हे उपाय हे उपाय करताना कुठलाही मनामध्ये गैरसमज आणायचा नाही. तुम्हाला त्याच्यात ह्या अकरा वस्तूंपैकी जी काही एक वस्तू मिळेल ती वस्तू तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. आपल्या पाकिटामध्ये वाढ व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं, प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्या पाकिटामध्ये नेहमी सदैव पैसे असावे, गरजेच्या टायमाला ते पैसे कामात यावे, त्याच्यासाठी पैसा आणि माझं पाकिट नेहमी भरलेलं असावं. त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय निश्चितच करायचा आहे आणि तुमच्या पाकिटामध्ये या अकरा वस्तूंपैकी एक वस्तू ठेवायची आहे. बघा, अनुभव घेऊन बघा, खूप चांगला अनुभव येईल. नेहमी तुमच्या पाकिटामध्ये पैसेच राहतील. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.